नमस्कार. आयुष्य म्हटलं की चढ उतार हे आलेच, नाही का? आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात आव्हानं असतात, काही छोटी, काही मोठी, आणि खरं तर या समस्या आपल्या जगण्याचा एक अविभाज्य भागच बनले आहेत. पण आपण कधी असा विचार केलाय का की ह्या ज्या समस्यांबद्दल आपण नेहमी बोलतो त्या नेमक्या आहेत तरी कोणत्या? त्यांचं स्वरूप काय असतं? त्या सगळ्यांसाठी सारख्याच असतात का? हा असा प्रश्न आहे जो कुठेतरी आपल्या सर्वांना एकमेकांशी जोडतो. तर आपण ज्या माहितीचा आधार घेत आहोत त्यानुसार अशा 10 मूलभूत समस्या आहेत ज्या बहुतेक माणसांना त्यांच्या आयुष्यात कधी ना कधी भेडसावतातच. आणि हा आकडा महत्त्वाचा आहे, कारण तो आपल्याला आपल्या आयुष्यातल्या आव्हानांकडे एका वेगळ्या, अधिक स्पष्ट नजरेने बघायला मदत करतो. चला तर मग आज आपण याच 10 मूलभूत आव्हानांचा आढावा घेऊया. लक्षात ठेवा, ही फक्त एक यादी नाहीये, तर हा आपल्या मानवी अनुभवाला आकार देणाऱ्या संघर्षांकडे पाहण्याचा एक प्रयत्न आहे. सुरुवातीला आपण त्या आव्हानांबद्दल बोलूया जी आपल्या नियंत्रणाबाहेरची असतात, म्हणजे ती आव्हानं जी बाहेरचं जग आपल्यासमोर उभं करतं. यातली सगळ्यात पहिली आणि कदाचित सगळ्यांनाच जाणवणारी समस्या म्हणजे पैशांची चिंता. कमी उत्पन्न, दुसरीकडे वाढणारे खर्च, डोक्यावर कर्जाचं ओझं आणि वरूनही महागाई, या सगळ्यामुळे माणूस सतत एका आर्थिक तणावाखाली जगतो. त्यानंतर येतो करिअर आणि नोकरीचा प्रश्न. आपल्या आवडीची योग्य नोकरी मिळवणं किती अवघड आहे, आणि समजा मिळाली तरी ती टिकेल की नाही याची एक सततची भीती मनात असते. ही चिंता काही फक्त तरुणांपुरती मर्यादित नाहीये, तर प्रत्येक वयोगटातील लोकांना ती सतावते. आणि मग येतो तिसरा मोठा बाह्य दबाव, तो म्हणजे सामाजिक दबाव. हे वाक्य बघा, किती खरं आहे नाही का? लोक काय म्हणतील या एकाच विचारात आपण इतके अडकतो की स्वतःला खरंच काय हवंय, आपला आनंद कशात आहे हेच विसरून जातो. आता हे जे बाहेरचे दबाव आहेत ना, ते अनेकदा आपल्या आत, आपल्या मनात एक प्रकारचं वादळ निर्माण करतात. त्यात आपण त्या संघर्षांकडे वळूया जे आपल्या मनाच्या आत सुरू होतात. तणाव आणि चिंता, भविष्यात काय होईल याची भीती, खांद्यावर असलेल्या जबाबदाऱ्यांचं ओझं आणि कुठेतरी अपयशी ठरू ही मनात खोलवर रुजलेली भीती, हा एक असा न दिसणारा संघर्ष आहे जो माणसाला आतून पोखरून काढतो. याचंच एक पुढचं रूप म्हणजे आत्मविश्वासाचा अभाव. म्हणजे जेव्हा स्वतःवरच विश्वास नसतो तेव्हा साहजिकच इतरांशी तुलना सुरू होते आणि मग ह्याच तुलनेच्या चक्रात अडकून अनेक चांगल्या संधी आपल्या हातून नकळत निसटून जातात. आणखी एक मोठा मनातला गोंधळ म्हणजे निर्णयक्षमतेचा अभाव. योग्य काय आणि अयोग्य काय, कोणता मार्ग निवडावा हे जेव्हा कळत नाही तेव्हा खरं तर सोपं असलेलं आयुष्यही खूप जास्त कठीण होऊन बसतो. बरं, जेव्हा बाहेरून इतका दबाव असतो आणि आतून मनात गोंधळ सुरू असतो तेव्हा साहजिकच आयुष्याचा ताळमेळ साधणं हे सर्वात मोठं आव्हान म्हणून जातं. आता आपण याच तिसऱ्या आणि महत्त्वाच्या भागाकडे वळूया. यातली सातवी समस्या आहे आरोग्य.
आजची धावपळीची जीवनशैली, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आणि तो सततचा ताण, या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो आणि ते धोक्यात येतं. नात्यांमधल्या समस्या यासुद्धा आयुष्याचा बॅलन्स बिघडवतात. एकमेकांशी संवादच नसणं, एकमेकांकडून अवास्तव अपेक्षा ठेवणं आणि त्यातून निर्माण होणारे सततचे गैरसमज, या गोष्टींमुळे नात्यांमध्ये दुरावा येतो, ज्याचा परिणाम थेट आपल्या मानसिक स्वास्थ्यावर होतो. आणि मग येतो वेळेचा संघर्ष. म्हणजे बघा, एकीकडे काम आणि कुटुंबाच्या जबाबदाऱ्या खेचत असतात, तर दुसरीकडे स्वतःसाठी वेळच मिळत नाही. या दोन गोष्टींमध्ये ताळमेळ साधताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. आणि शेवटची पण अत्यंत महत्त्वाची 10वी समस्या आहे आयुष्यात ध्येयाचा अभाव. म्हणजे जर आपल्या जगण्याला काही उद्देशच नसेल, आयुष्यात पुढे काय करायचं हेच ठरलेलं नसेल, तर कितीही कष्ट केले तरी समाधान मिळत नाही. एक प्रकारची दिशाहीनता येते. तर एकंदरीत पाहिलं तर ह्या सगळ्या 10 समस्यांना आपण 3 मुख्य भागांमध्ये विभागू शकतो. पहिला म्हणजे बाहेरील जगाचे दबाव, दुसरा म्हणजे आपल्या मनातला संघर्ष आणि तिसरा म्हणजे या सगळ्यात आयुष्याचा ताळमेळ साधण्याचं आव्हान.